नमस्कार कृषी मित्र, मी करण डोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजच्या या विशेष भागामध्ये आपण बघणार आहोत की विद्राव्य खतांचं आपल्या कपाशी या पिकामध्ये फवारणीद्वारे व्यवस्थापन कसं करायचं, हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. ज्याप्रमाणे आपण कपाशी या पिकाला खत व्यवस्थापन करतो, जे दाणेदार स्वरूपातलं खत व्यवस्थापन करतो, वेगवेगळे काही डोस आपण पिकाला देतो, तीन ते चार डोस, त्याचप्रमाणे आपल्याला विद्राव्य खतांचं फवारणीद्वारे व्यवस्थापन हे सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. कारण काय होतं की विद्राव्य खत जर आपण फवारलं तर आपल्या या कपाशी या पिकाला किंवा कुठल्याही एक पिकाला झाड लवकर ॲक्सेप्ट करतं आणि त्याचे रिझल्ट आपल्याला लवकर पाहायला मिळतात. त्यामुळे विद्राव्य खताचं जे व्यवस्थापन आहे ते खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याचबरोबर जे दाणेदार खताचं व्यवस्थापन होतं त्यावरती आपला एक व्हिडिओ आधीच झालेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यामध्ये आपण सगळे जे खतांचे डोस द्यायला पाहिजे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, याप्रमाणे आपण कोरडवाहूसाठी आणि ओलीसाठी हे दोन्ही घटक डोस आपण तेथे सांगितलेले आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण विद्राव्य खतांचा डोस बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला विद्राव्य खतामध्ये एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट झिरो, झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास अशा प्रकारची विविध खतं हे फवारणीद्वारे वापरायची आहेत. तर मग आता एकोणीस एकोणीस केव्हा वापरायचं, बारा झिरो बावन्न चौतीस केव्हा वापरायचं, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. तर किती किती दिवसांनी वापरायला पाहिजे आणि त्याचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल आणि कापूस उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लाल कलरची बटन खाली सबस्क्राईबची तुम्हाला दिसत असेल, त्याला जाऊन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जे कपाशी या पिकाविषयी जे नवनवीन व्हिडिओ आपले येत असतात त्याची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळत जाईल. सर्वप्रथम आपली जेव्हा पहिली फवारणी असते, ज्यामध्ये वीस ते पंचवीस दिवसाची आपली कपाशी हे पीक होऊन जातं, त्यामध्ये आपल्याला एकोणीस एकोणीस खताचा वापर इथे करायला पाहिजे. एकोणीस एकोणीस खताचा वापर हा जो आहे आपण चाळीस ते पन्नास ग्रॅम इथे एकोणीस एकोणीस खत घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या या पिकाची चांगली वाढ होईल, मुळांची सुद्धा चांगली वाढ होईल आणि आपलं हे पका कपाशी हे पीक जोमदार आपल्याला इथे पाहायला मिळेल. तर एकोणीस एकोणीस खताची अशी तुम्ही फवारणी करायला पाहिजे वीस ते पंचवीस दिवसानंतर. त्यानंतर आता येते दुसरी फवारणी. दुसरी फवारणी म्हणजेच आपली बारा एकसष्ट झिरो खताची केव्हा करायला पाहिजे, तर बारा एकसष्ट झिरोची फवारणी आपण केल्यामुळे आपल्याला फळफांद्या वाढतील, शाखी झाडांची शाखीय वाढ होईल, त्यासोबतच फुटवे येण्यास सुद्धा चांगली मदत होते. त्यामुळे बारा एकसष्ट जे खत आहे ते आपण फवारणीद्वारे इथे घ्यायला पाहिजे. तर त्याचं प्रमाण जे आहे ते आपण साठ ते ग्रॅ साठ ते सत्तर ग्रॅम जरी इथे घेतलं पंधरा लिटर पंपासाठी तरी हे उत्तम असा रिझल्ट आपल्याला बारा एकसष्ट झिरोचा पाहायला मिळतो. आता ही फवारणी जर आपल्याला करायची असले तर पंचेचाळीस ते पन्नास दिवसात जेव्हा कपाशीचं पीक होतं, जेव्हा दुसरी फवारणीची आपली वेळ येते त्यासोबत आपण हे खत घ्यायला पाहिजे. त्यामध्ये आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशकासोबत सुद्धा याची फवारणी म्हणजे एकत्रित करून हे खत घेऊ शकतो. तर नंतरच आता येतं की झिरो बावन्न चौतीस. झिरो बावन्न चौतीसची जी फवारणी आहे ते पाते लागण्याच्या वेळी इथे घ्यायला पाहिजे. याच्यामुळे काय होतं की फळधारणा खूप चांगल्या प्रमाणात होते आणि आपल्याला फळधारणेमध्ये सुद्धा चांगली ग्रोथ पाहायला मिळते, सोबतच फुलांची जे प्रमाण आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणात वाढ पाहायला मिळते. तर झिरो बावन्न चौतीसचं जे प्रमाण आहे ते सुद्धा साठ ते सत्तर ग्रॅम आपण पंधरा लिटर पंपासाठी इथे घेणे गरजेचं आहे. तर तिसऱ्या फवारणीमध्ये जेव्हा फळधारणेवर आपले फुलं असतात किंवा फुलांवर आपली कपाशीचं पीक असते किंवा फळधारणेच्या वेळी आपण झिरो बावन्न चौतीस या खताचा आवश् वापर अवश्य करावा.
नंतर येतं की झिरो झिरो पन्नास. तर हे खताचा वापर जेव्हा आपल्या बोंडावर आपलं कपाशी पीक असते, छोटे छोटे बोंड आपल्याला निघताना सुरुवात होते, त्यावेळी आपण झिरो झिरो पन्नासचा इथे वापर करायला पाहिजे. त्याचं कारण असं की झिरो झिरो पन्नासमध्ये आपल्याला पोटॅशियम पाहायला मिळतं, जे पन्नास टक्क्यामध्ये पोटॅशियम आहे. तर पोटॅशियम असल्यामुळे आपलं जे फळाचं आहे, फळाची क्वालिटी, फळाची गुणवत्ता, म्हणजेच ते बोंडाची गुणवत्ता, बोंडाची क्वालिटी आणि बोंडाचं वजन वाढण्यास झिरो झिरो पन्नास हे मदत करतं. तर याप्रमाणे आपण असे तीन ते चार खतं आपल्या कपाशी या पिकाला फवारणीद्वारे देणे गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्या कपाशी या पीकमध्ये जोमदार वाढ पाहायला मिळेल, आपल्या आपल्या उत्पन्नात सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळेल. विद्राव्य खताचे ज्याप्रमाणे आपण खालून खत देतो, जे काही दाणेदार स्वरूपात असतं, त्याचप्रमाणे विद्राव्य खताचे सुद्धा चांगले फायदे आहेत, त्याचा वापर आपण अवश्य करायला पाहिजे. तर अशा प्रकारची माहिती मी नेहमीच आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हे सर्वात आधी पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.